माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
सखीनो आणि श्रोते हो, सर्वांचं आजच्या नारी विश्व या कार्यक्रमात मी आपली रेडिओ मैत्रीण प्रज्ञा इंगोले खूप खूप स्वागत करते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी या उक्तीप्रमाणे स्त्री शक्तीमध्ये राष्ट्राचा उद्धार करण्याचे प्रचंड सामर्थ्य आहे. अशा या महिला शक्तीने आपल्या कौशल्याचा वापर कोणत्याही क्षेत्रात केला तर त्याहून त्या क्षेत्राच्या विकासास मदतच होते. हो ना श्रोते हो? आज कोणत्याही क्षेत्रात महिला मागे नाहीत. विविध क्षेत्रातील अनेक प्रगतीची शिखरे महिलांनी पार केली आहेत. या महिला शक्तीने आपल्या अंगभूत गुणांचा वापर कोणत्याही क्षेत्रात केल्यास त्या क्षेत्राच्या विकासाला एक नवीन दिशा प्राप्त होते. भारतीय अर्थव्यवस्थेचा विचार करता शेती, उद्योग आणि सेवा या तीन क्षेत्रांचा विकास हा देशाच्या आर्थिक विकासासाठी महत्त्वाचा आहे. यातील सर्वच क्षेत्रात महिलांचा सहभाग हा आर्थिक विकासाला वेग प्राप्त करून देणारा ठरतो. सखीनो, आज अनेक क्षेत्रात महिला वर्ग कार्यरत आहेत, पण त्यांची संख्या वाढणे महत्त्वाचे आहे. म्हणजेच महिलांच्या अंगी असणाऱ्या विविध गुणांचा उपयोग वस्तू आणि सेवांच्या उत्पादनात होऊन त्यातून राष्ट्रीय विकासाला हातभार लागण्यास किंवा आर्थिक विकासाची चाके अधिकाधिक गतिमान होण्यास मदत होईल. सखीनो, इतिहासात महिलांचा कृषी व्यवसायातील सहभाग पूर्वीपासून महत्त्वाचा असून ग्रामीण अर्थव्यवस्थेत महिलांचे स्थान अतिशय महत्त्वाचे आहे. कृषी संस्कृतीत स्त्री ही कर्तृत्ववान होती. शेतीचा शोध लावला तो एका स्त्रीनेच आणि आजच्या घडीला बहुतेक ठिकाणी महिलाच शेतीतील सगळी कामे पार पाडत असतात. शेतीचा डोलारा स्त्रियांच्या श्रमशक्तीवर तोललेला आहे. शतकानुशतके स्त्रिया ह्या त्यांच्या कुटुंबासाठी विविध प्रकारचे कार्य करत असतात. ग्रामीण भागातील स्त्रिया शेतात तर राबतातच, पुन्हा घरच्या कामाची जबाबदारी संपूर्णपणे त्यांचीच असते. तसेच प्राचीन काळापासून महिला घरकामाची जबाबदारी पार पाडून पुरुषांना अन्य महत्त्वाच्या कामात मदत करतात. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांची भूमिका महत्त्वपूर्ण दिसून येते, कारण घरातील सर्व कामं करून या महिला शेतीमध्ये पेरणी, कापणी, मळणी इत्यादी कामे करतात. कृषी व्यवसायातील महिला कामगारांपैकी शेतमजूर महिलांचे प्रमाण अधिक आहे. कृषी व्यवसायातील कामाचे स्वरूप लक्षात घेता महिलांचा शेती कामात अधिक सहभाग असल्याचे दिसून येते.
शेतजमिनीच्या मशागतीपासून तर उत्पादन निघेपर्यंतच्या होणाऱ्या सर्वच कामात महिलांचा सहभाग सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असतो. त्यांच्या सहभागाची खरी सुरुवात घरापासूनच होत असते. कृषी विपणन क्षेत्र आणि ग्रामीण लघु उद्योगात देखील महिला मोठ्या प्रमाणात सहभागी असून शारीरिक श्रम करताना दिसून येतात. कृषी व्यवसायात महिलांचा सहभागही जमेची बाजू असून कृषी व्यवसाय हा महिलांवर आधारित व्यवसाय आहे असे म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. म्हणून सखींनो, आपण स्त्रियांनी ठरवलं तर काहीही करू शकतो. कोणताही प्रसंग व्यवस्थित पार पाडू शकतो. एखाद्या गोष्टीला शेवटापर्यंत नेऊ शकतो. खरं तर हे सगळं करण्याची ताकद आपल्यात जन्मतःच असते. घर सांभाळणं असो व ऑफिस, की मुलांना उत्तम संस्कार देणं असो, चांगली गृहिणी बनणं असो की कलाक्षेत्रात नाव कमवणं असो, लेखिका असो की गायिका, या सगळ्या क्षेत्रात स्त्रिया पुढे आहेत. तर शेती करण्यात ती मागे तरी कशी असणार? सखींनो, शेतीच नाही तर सेंद्रिय पद्धतीची शेती करणं सुद्धा महिलांना आज कठीण नाही आहे. तर सखींनो, अशाच एका व्यक्तीची आज आपण मुलाखत ऐकणार आहोत आणि त्यांचे अनुभव जाणून घेणार आहोत. तर सखींनो, आता ऐकूया शेतीमध्ये महिलांचा सहभाग याविषयी संगीता बद्रे यांची प्रशांत बैस यांनी घेतलेली मुलाखत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
श्रोत्यांनो नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये सौ संगीता राजू बद्रे ज्या शेती करतात, खास करून सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेती हा नवीन विषय नसून सर्वांना या विषयाबद्दल कुठे ना कुठे थोडी बहुत माहिती आहे. पण जेव्हा एक महिला या शेतीकडे वळते, ती या शेतीकडे का वळते, असे बरेचसे प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतात की या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आज आपल्याकडे सौ संगीता बद्रे या आलेल्या आहेत. आणि ताई, आपलं स्वागत आहे स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर्वात पहिले मी एक प्रश्न विचारतो की सेंद्रिय शेती आणि खास करून एक महिला जेव्हा सेंद्रिय शेतीकडे वळते याचं प्रमुख कारण काय आहे की तुम्ही या सेंद्रिय शेतीकडे वळलात?
माझा मुलगा होता चार पाच वर्षाचा आणि तो वांग्याची भाजी खाल्ल्यामुळे आजारी पडला होता. तर मग आम्ही दवाखान्यात नेल्यामुळे डॉक्टर सरांनी सांगितलं की याने काय खाल्लं म्हणे. मी म्हटलं वांग्याची भाजी. तर पावसाळ्यात कसं होते की खूप साऱ्या प्रमाणात कीड असल्यामुळे वांगीवर ज खूप प्रमाणात फवारणी होत होते.
हो, भर भरपूर प्रमाणात.
त्याच्यामुळं ते माझ्या मुलांना त्याचा त्रास झाला होता, संडास आणि उलटीचा.
म्हणजे जे काही अन्न आपण वापरतो त्यामध्ये केमिकलचा वापर हा सर्रासपणे केला जातो, त्यामुळे बरेचसे आजार होतात आणि त्याचा तुम्हाला फटका बसला की तुमच्या लहान मुलाला त्यामुळे बाधा झाली आणि त्यामुळे तुम्ही याकडे वळलात.
बरोबर बरोबर. हो हो, सेंद्रियकडे वळलो. हो.
अच्छा अच्छा, फार चांगली गोष्ट आहे की तुमच्यावर ते आपबीती बीतल्यानंतर तुम्ही या गोष्टीकडे वळलात आणि त्याकडे तुम्ही पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं. अच्छा ताई, मला एक गोष्ट तुम्ही सांगा की सेंद्रिय शेतीची सुरुवात तुम्ही केली ती कोणाच्या मार्गदर्शनामध्ये तुम्ही ही शेतीची सुरुवात केली?
मला मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्र घातकेर त्यांची सर्व टीम मला मार्गदर्शन नेहमी करत असते. आणि माझ्या घरी मोठी एक परसबाग आहे परसबाग आहे त्याच्यामुळे जे घरी भाजीपाला जो लावतो हा भाजीपाला आम्ही सेंद्रिय शेतीमध्येच जे शेण गांडूळ खत आहे तेच त्याला आम्ही देतो. आणि जीवामृत, दशपर्णीचा फवारा आणि गांडूळ खतापासूनच तयार करून आम्ही भाजीपाला खातो.
अच्छा, म्हणजे तुम्ही पूर्णपणे सेंद्रिय खताचा उपयोग करून भाजीपाला वापरत. तेव्हापासून तुम्हाला असं काही आढळते की काय, जे आता जे तुम्ही खाता सेंद्रिय भाजीपाला म्हणा किंवा अन्नधान्य जे काही आता तुम्ही वापरात आणलेलं आहे, त्यामुळे आता आरोग्यात काही बदल झालेला आहे का?
हो, भरपूर अशी आरोग्यावर हे झाली आहे की दवाखान्याचा जो खर्च आहे तो खूप कमी झालेला आहे. नेहमी नेहमी मुलांना सर्दी पळसाई वगैरे होत नाही आणि पोटाचे आजार पण सुद्धा होत नाही. त्याच्यामुळे आम्हाला दवाखान्यात कदाचित एखाद्या वेळेस जावं लागतं, म्हणजे कुठेतरी आपली पैशाची बचत होत आहे.
अच्छा, फार चांगलं होत आहे. आणि विषय म्हणजे आपण पौष्टिक आहार मुलांना देत आहे, त्यामुळे आपल्यालाही कुठे ना कुठे एक संतोष संतुष्टी मिळते.
बरोबर.
तरी जसं तुम्ही सांगितले की तुम्हाला जे मार्गदर्शन मिळालेलं आहे, तर त्या मार्गदर्शनात तुम्ही काय काय शिकलात त्याबद्दल आम्हाला सांगा.
त्या मार्गदर्शनात आम्ही गांडूळ खत तयार करण्यास सुरुवात केली, जीवामृत तयार करण्यास सुरुवात केली, दशपर्णी अर्कसुद्धा आम्ही सुरुवात केली आणि थोडं थोडं क्षेत्र आम्ही वाढवत गेलो त्याच्यामधून. जसं परसबागेला आधी दिलं, नंतर मग माझ्या नावाने जेवढी जमीन होती एक हेक्टर सदोतीस आर, त्यामध्ये आता मी सुरू केलेलं आहे शेणखत आणि जीवामृत दशपर्णी देणं. त्याच्यामुळं फार खूप मोठा असा बदल झालेला आहे, पिकांवर पण झालेला आहे, कीड नियंत्रणावर पण झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आलेल्या आहे माझ्या.
मला एक सांगाल की गांडूळ खत कशा प्रकारे तयार होतं?
गांडूळ खत आहे ते शेणखतापासून तयार केलं जातं. त्याच्यासाठी दहा बाय तीनचा खड्डा करून आणि अडीच फूट खोल करून त्याच्यामध्ये वाढलेला पालापाचोळा, जसं आपल्या कुटार आहे, गव्हांडा आहे, तो पण आपण टाकू शकतो, पालापाचोळा टाकू शकतो, आपले भाजीपाल्याचे अवशेष असते ते पण टाकू शकतो. त्याच्यानंतर आपण तीन चार महिने कुजलेलं शेणखत आपण त्याच्यावर टाकू शकतो आणि ते चांगलं मुरल्यानंतर त्याच्यावर पाणी सोडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये गांडूळ सोडू शकतो आणि ते तो दोन तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये ते खत तयार होतं
म्हणजे तीन महिन्यात ती प्रक्रिया होऊन ते गांडूळ खत तयार होते.
तयार होतं.
ते चायपत्तीसारखं वगैरे दिसते ते.
हो, चायपत्तीसारखं दिसते, काळ्या कलरचं चहापत्तीसारखं.
हां हां हां.
ते मग नंतर गाळून घ्यायचं, गांडूळ वेगळे करायचे आणि खत वेगळं करायचं.
अच्छा. आणि त्या गांडुळांचा अजून वापर करता येतो आपल्याला, तो सं
हो, नंतर ते दुसऱ्या बेडमध्ये आपण टाकू शकतो.
शिफ्ट करू शकतो, तिकडे टाकू शकतो.
हो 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 हो.
हे झालं आपलं खतासाठी नियोजन. आणि जर आपल्याला जसं की आता सोयाबीन म्हणा किंवा तूर म्हणा, जे काही आपण पीक वगैरे लावतो, भाजीपाला लावतो, त्यासाठी बरेचसे लोक केमिकल्स फवाऱ्यांचा उपयोग करतात, त्यामुळे हे रोग पसरतात. पण आपण यासाठी काय वापरता?
आम्ही दशपर्णी वापरतो आणि बुरशीजन्यासाठी ट्रायकोडर्माचा वापर करतो. म्हणजे जमिनीत जी बुरशी असते त्याचा आधी पहिले नायनाट होतो.
ओके.
त्याच्यानंतर म्हणजे कसे गांडुळामुळेच काही काही कीड आपोआप खतम होऊन जाते त्या जमिनीतल्या, त्याच्यामुळं ते आरोग्य जमिनीचं चांगलं राहतं, सुपीकता त्याची वाढते.
अच्छा
त्याच्यामुळं त्याच्यावर आणि फवारणी केल्यानंतरही कीटकाचा तर वापर, कीटक तर समजा खोडकिडी समजा सोयाबीनवरची पाणी पोखळणारी अळी आहे, यांचा नायनाट तर होतोच, पण अंडी टाकण्यापासून प्रवृत्त होतात, कारण कारण त्याचा वास जो असतो तो उग्र असतो, त्याच्यामुळं त्या अंडी पण टाकत नाही,
अच्छा अच्छा. त्यामुळे त्यांना एक रिस्ट्रिक्शन म्हणजे तिथे थांबा मिळतो त्यांना. ट्रायकोडर्मा ट्रायकोडर्मा जे तुम्ही टाकता त्यामुळे बुरशीचा नाश होतो आणि बरेचसे रोग तिथे थांबून जातात.
थांबून जातात.
दशपर्णी तुम्ही सांगितलं, ते कशा प्रकारे तयार करता?
दशपर्णी हे दस दहा पाल्यापासून तयार करतो आम्ही. जसं कडुलिंब आहे, कन्नेर आहे, बेशरम आहे, गुडवेल आहे, सीताफळ आहे, पपई आहे, एरंडी आहे, असे दहा प्रकारचे पाले, धोत्रा आहे, दोन दोन किलोच्या प्रमाणात घेऊन ते बारीक करून आणि गोमित्र, वडाखालची माती, जिथं माती वडाखालची याच्यासाठी घेतली जाते की बाकी इकडे समजा आपण तणनाशक मारतो, हे ते मारतो, तर ते माती त्याच्यासाठी चांगली नसते, कारण त्याच्यामध्ये ते जीवाणू असतात.
अच्छा अच्छा
तर म्हणून आपण वडाखालची वा माती वापरतो दोन किलो प्रमाणात, असं आम्ही ते मिश्रण तयार करतो. ते एकवीस दिवस ठेवल्यानंतर त्याला रोज ढवळायचं आणि त्याच्यानंतर वस्त्रगाळ करून आम्ही स्प्रे मारतो त्याचा.
अच्छा. संगीताताई, आपल्या या कार्यक्रमामध्ये तर आता पहिल्या गाण्याची वेळ.
किसी न किसी से कभी न कभी कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा। किसी न किसी से कभी न कभी कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा। एक से एक हंसी चेहरे हैं, किस किस को मैं देखूं, किसको इनमें अपना समझूं, संग में अपने ले लूं। कोई रंगीली छैल छबीली, कोई रंगीली रसीली छैल छबीली, आज मेरी जिंदगी में आके रहेगी। किसी न किसी से कभी न कभी कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा। ओ किसी न किसी से कभी न कभी कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा। ढूंढ रहा हूँ मैं वो दुनिया प्यार जिसे कहते हैं, ढूंढ रहा हूँ मैं वो दुनिया प्यार जिसे कहते हैं। कौन वो किस्मत वाले हैं जो लोग वहाँ रहते हैं, मुझको मेरे दिल लेके वहीं चल, मुझको मेरे दिल मेरे दिल लेके वहीं चल। आए जहाँ हाथ कोई रेशमी आंचल, किसी न किसी से कभी न कभी कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा। किसी न किसी से कभी न कभी कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा।
ऐसी नाजुक हो वो जिसका शबनम मुंह धोती हो, चांद भी सदके होता हो जब रात को वो सोती हो. आंख शराबी गाल गुलाबी, आंख शराबी शराबी गाल गुलाबी, प्यार से संवार दे जो जिंदगी मेरी, किसी न किसी से कभी न कभी, कहीं न कहीं दिल लगाना पड़ेगा.
तर आपल्याला फार उपयुक्त माहिती संगीताताई देत आहेत. सेंद्रिय शेती कशा प्रकारे करायची आणि का ही महत्वाची आहे, येणाऱ्या पिढीसाठी सेंद्रिय शेती किती उपयोगी ठरेल हे दिवसेंदिवस आता सर्वांना माहीतच पडत आहे की आपण म्हणून बरेचसे रोगराई पसरत आहे आणि आरोग्य जे लहान मुलांचे असो किंवा मोठ्यांचे असो, कोणत्याही वयातील असो, त्यांचे आजकाल आरोग्य बिघडतच आहे. याचा परिणाम म्हणू शकतो की आपण जे रासायनिक खतांचा वापर करतो, फवाऱ्यांचा वापर करतो, यामुळे ह्या सर्व गोष्टी उत्पन्न होतात. पण संगीताताई ज्यांनी आज चार वर्षापासून या सेंद्रिय शेतीकडे आपलं लक्ष केंद्रित केलं आहे आणि त्यांच्याही जीवनात त्यांनी फार बदल केलेले आहेत. तर ताई, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती ह्या दोन्ही शेती वेगवेगळ्या आहेत, तर यामध्ये करताना जो पैसा लागतो तर फायदा कशात आहे, तुम्हाला काय वाटतं?
रसायन शेतीमध्ये खर्च जास्त लागतो, कारण खतं खूप महाग आहे, खते खूप महाग झालेली आहे त्याच्यामुळं. आणि दुसरी कसं, सेंद्रिय खते हे रासायनिक खतापेक्षा चांगली आहे, जमिनीसाठी चांगली आहे आणि आरोग्यासाठी चांगलं आहे. म्हणून सर्वांनी सेंद्रिय खतेकडे थोडी थोडं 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 वळलं पाहिजे, कारण शक्य एवढी मोठी शेती जर आपल्याकडे असेल तर एवढं शक्य नाही आहे ना एका वेळेस करणं.
नाही नाही एवढ्या शेती बरोबर.
म्हणून थोडं थोडं जरी आपण केलं तरी आपण कव्हर करू शकतो,
हा, म्हणजे लहान लहान टप्पे गाठून आपण एक मोठं अंतर कापू शकतो.
कापू शकतो. हो,
म्हणजे लहान जर एखाद्या नवीन शेतकऱ्याला सेंद्रिय शेती करायची असेल तर फार कमी जागेतही तो करू शकतो, जेणेकरून त्याला मग त्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात वाढव वाढवता येईल.
करू शकतो. हो हो हो.
सेंद्रिय शेती करण्यासाठी जमीन ही कशा प्रकारची पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
जमीन कोणती पण असो, भारी असो, मध्यम असो किंवा याच्यापेक्षा असो डाऊन असो, काही फरक पडत नाही. आपण जर ठरवलं समजा सेंद्रिय खतामध्ये जास्त प्रमाणात अन्नद्रव्य आढळून येतात जमिनीचे, त्याच्यामध्ये समजा नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम हे सगळे घटक त्याच्यामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये गांडूळ खतामध्ये आढळून येतात. त्याच्यामुळं ते जमिनीचा पोत जो आहे सुधारतो आणि गांडूळ जे असते ते बिळामध्ये राहते, बीळ करून राहते, तर ते झाडाच्या मुळांपाशी असे बीळ करून राहते असल्यामुळे ते ऑक्सिजन घेतात आणि आपल्या झाडाची वाढ ही अशी जोमदार होतात.
पण बऱ्याच प्रमाणात त्याची ग्रोथ होते, वाढते ते. आणि जमीन, जसं मी विचारलं तुम्हाला की जमीन कोणतीही असेल त्याला ते आपण त्या सेंद्रिय शेतीच्या उपयोगामुळे चांगली बनवू शकतो. म्हणजे कोणत्याही शेतीमध्ये आपण कोणत्याही शेतीमध्ये आपण सेंद्रिय शेती करू शकतो.
हो, नक्कीच करू शकतो. हो,
हा एक चांगला मुद्दा झाला. संगीताताई, आता तुम्ही महिला आहात आणि तुम्हाला असं मनातून कुठे ना कुठे असं वाटत असेल की मी तर आज सेंद्रिय शेती करत आहे, इतर महिलांनी सुद्धा सेंद्रिय शेती करावी, यासाठी तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कराल किंवा काय सांगाल?
आम्ही मार्गदर्शन, आमची चांदूर रेल्वे फार्म प्रोड्युसर कंपनी आहे, म्हणजे शेतकऱ्यांची कंपनी आहे, शेतकऱ्यांची कंपनी आहे आमची. आम्ही त्याच्यामध्ये आमचं कृषी केंद्र सुरू केलेलं आहे. तर आमचे साडेसातशे शेअर्स जुडलेले आहे, महिलाच आहे त्याच्यामध्ये, शेतकरी महिला असल्यामुळे ते आमच्याजवळ येतात आणि आम्ही त्यांना आमचं कृषी केंद्र असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त गांडूळ खताचा त्यांना माहिती व त्यांना खत पुरवतो आणि त्यांना माहिती पण देतो, त्याचे त्याच्यापासून होणारे फायदे काय आहे आणि नुकसान काय आहे हे सगळं त्यांना आम्ही समजावून सांगून त्यांना प्रेरित करतो की जेणेकरून तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळा.
नाही, फार चांगलं आहे की तुम्ही महिलांना एका माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचत आहात आणि त्यांना सेंद्रिय शेतीचं महत्त्व समजून सांगत आहात. स्वतः करून दुसऱ्यांना सांगणं हे फार महत्त्वाचं असतं. ते आपल्यापुरती मर्यादित न ठेवता तुम्ही सर्वीकडे म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात त्या गोष्टी करण्यात लोकांना प्रवृत्त करत आहात. फार सुंदर गोष्ट आहे. संगीताताई, तुम्हाला एक विचारायचं होतं की तुम्ही स्वतः ह्या सर्व गोष्टी करता शेतामध्ये जाऊन, कशा म्हणजे एक महिला कास्तकार असल्यामुळे, महिला शेतकरी असल्यामुळे सेंद्रिय शेती करताना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं?
अडचणी तर येतच राहतात, त्याच्यावर मात करणं आपलं काम आहे. पहिली गोष्ट तर अशी झाली की आमचं शेत गावापासून खूप लांब आहे आणि पांदन रस्ता आहे, पांदन रस्ता अजूनही झालेला नाही आहे. आम्ही पायीच जातो आणि पावसाळ्यामध्ये खूप त्रास होते जाण्याचा. तर त्याच्यानंतर मग आम्ही तिथेच शेतामध्ये बेड केलेले आहे, दोन बेड आहे माझ्या शेतामध्ये आणि तिथेच आम्ही न्या आणाचा त्रास नाही म्हणून आम्ही तिकडे सगळं साहित्य तिथे शेतामध्येच ठेवतो.
अशा शेतामध्ये सर्व व्यवस्था करून ठेवलेली आहे.
हो, शेतामध्ये सर्व व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळं अडचणीवर अशी मात केली आहे आम्ही की जे आपण रासायनिक खते आजपर्यंत दिली होती आणि त्याच्यावर जो त्या जमिनीवर परिणाम झाला त्याच्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागले दोन वर्ष.
हं.
त्याच्यावर आपल्याला म्हणजे सेंद्रिय खते मोठ्या प्रमाणात वापर वापरावं लागले पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी. आता थोडं थोडं त्याचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे.
म्हणजे जे रासायनिक खत पहिले तुम्ही वापरत होता, आता ते पूर्णपणे तुम्ही कमी करून टाकलेलं आहे आणि आता पूर्णपणे सेंद्रिय खतांचा वापर आणि फवारणीचा वापर करत आहात.
कमी करून टाकलं. हो, बरोबर. सुरू हो हो हो
या सर्व अडचणींवर मात करून तुम्ही सेंद्रिय शेती करत आहात आणि महिलांना सुद्धा योगदान देत आहात. तुमच्याकडून ज्या काही माहिती तुम्ही खत पुरवता आणि फवारणीचे जे तुम्ही अर्क तयार करता ते सुद्धा तुम्ही तिथे महिलांना उपलब्ध करून देता.
उपलब्ध करून देतो. हो.
एखादा नवीन शेतकरी त्याला सेंद्रिय शेतीकडे वळायचे असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे?
सर्वात प्रथम प्रशिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आपण पुढे जाऊ शकत नाही. नंतर कसं आहे, ते जास्त काही कठीण नाही आहे, सोपंच आहे, सोपंच आहे, फक्त करण्याची मेहनत आहे.
अच्छा, म्हणजे सोपंच आहे, फक्त करण्याची मेहनत आहे. शिक्षण म्हणजे ते गोष्टी समजून घेण्यास,
माहिती आणि करण्याची मेहनत ह्या दोन गोष्टीवर जर आपण नियंत्रण केलं तर आपण खरोखर यशस्वी होऊ शकतो.
म्हणजे मनापासून तुम्हाला त्या गोष्टी करायला आवड जर असेल तुम्हाला तर ते तुम्ही नक्की करू शकतो.
आवड जर असेल आपण नक्की करू शकतो.
सर्वांसाठी या गोष्टी लागू आहेत की जोपर्यंत तुम्ही विचार करणार नाही तोपर्यंत त्या गोष्टी घडणार नाही.
लागू आहे, घडणार, बरोबर,
त्यासाठी तुम्हाला मेहनतही करावी लागेल. या गोष्टी करायला मेहनत थोडी जास्त लागते, पण सुरुवातीला जर तुम्ही मेहनत कराल तर येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचे फळ जरूर मिळतील.
जास्त लागते. बर बरोबर.
आणि
ते कसं आहे, आपण कृषी केंद्रामध्ये जातो आणि बॉटल्स उचलून आणतो, हे आपल्याला पैसे जाते पण आपली मेहनत नाही आपल्याला लागत.
बरोबर,
पण इथं तसं नाही आहे, आपल्याला आधी मेहनत करावं लागतं, त्याच्यानंतर आपल्याला ते मिळतं. पैसा जरी आपल्या जवळचा जात नसेल पण मेहनत हे कष्ट आपल्याला हे करावे लागतं तिथे.
अगदी बरोबर सांगितलं ते. आता आपला कार्यक्रमामध्ये दुसऱ्या गाण्याची वेळ झालेली आहे.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी,
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी,
ए माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी, रावजी हात नका लावूजी पाहे कुणीतरी, रावजी हात नका लावूजी पाहे कुणीतरी. औंधात गवरीत बाई मी सोळावं गाठलं ग, चोळी दाटली अंगाला बाई कापड का फाटलं ग, काळीज माझं धडधड करी उडते वरते वरी. रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी. रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी.
नाहर गोमटी तू देखनी, ठुसका बांधा ठसला मनी. नाहर गोमटी तू देखनी, ठुसका बांधा ठसला मनी. फुलराणी जीव माझा साजणी गजडला तुझ्यावरी. फुलराणी जीव माझा साजणी गजडला तुझ्यावरी.
रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी.
सेंद्रिय शेतीशिवाय कोणताच पर्याय उरणार नाही, कारण रासायनिक खतांमुळे होणारे नुकसान, फवाऱ्यांमुळे होणारे नुकसान येणाऱ्या पिढीला दिसतच आहेत.
नाही,
आजकाल प्रत्येक गोष्टीत हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. बऱ्याचशा अशा आरोग्याला हानिकारक रोग आज उत्पन्न झालेले आहेत, ते फक्त रासायनिक खतांमुळे. जरी आपल्याला त्या अल्प काळात मिळून जातात रासायनिक खत, आपण जसं तुम्ही सांगितलं की बा पैसे द्या आणि विकत घ्या, तसं इथे मेहनत करण्याची गरज नाही, फक्त पैसे देऊन विकत घेऊन राहिले. पण जेव्हा तुम्ही सेंद्रिय शेती करता आणि सेंद्रिय शेती करताना सुरुवातीला जी मेहनत घ्यावी लागते ती फार महत्वाची आहे. एक वेळा तुमचं ते रुटीन झालं, खत बनवणे, फवारा तयार करणे, तर या गोष्टींना सुरुवातीला मेहनत लागते. पण जेव्हा एक वेळा आपण हे सर्व करून घेतो तर ते योग्य प्रमाणे आपण त्या शेतीचं, सेंद्रिय शेतीचं नियोजन करू शकतो.
नियोजन करतो, बरोबर.
आणि विशेषतः जसं तुम्ही एक महिला असून इतर महिलांनाही प्रेरणा देता की कशा प्रकारे या गोष्टी करायला हव्या, त्या फार महत्वाच्या आहेत. तुम्हाला अजून काही सांगायचं आहे का या सेंद्रिय शेतीबद्दल आणि विशेषतः महिलांसाठी?
महिलांसाठीच, मुलांचं जर त्यांना आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आपण सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. आपलं सुद्धा आणि आपल्या जनावराचं पण आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. घरीच भाजीपाला तयार केला पाहिजे, घरी परसबाग तयार केली पाहिजे, थोडी का होईना पण घरीच केली पाहिजे. कारण जितकं आपण सेंद्रिय पद्धतीचं नैसर्गिक खाऊ तेवढ्या पद्धतीचं आपलं आरोग्य चांगलं राहील. आणि आपल्या मुलांचं आणि नवीन पिढीला आपण काय देणार, तर नवीन पिढीला आपण चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण आपण त्यांना इथे देऊ शकतो असं मला वाटतं.
फार सुरेख गोष्ट तुम्ही केलेली आहे संगीताताई, की जर आरोग्यच तुमचं व्यवस्थित नसणार तर बाकीच्या गोष्टी तर दूरच राहिल्या. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं आरोग्य महत्वाचं आहे आणि जर आजपासूनच आपण त्या गोष्टीकडे वळलो, सेंद्रिय शेतीकडे वळलो, तर येणाऱ्या पिढ्यांना आपण काही ना काही चांगल्या गोष्टी देऊन जाणार.
महत्वाचं आहे, देऊन जाणार.
या काळाच्या अगोदर पहिले सेंद्रिय शेतीच होती, जे आपल्या आजोबा पंजोबा जे करायचे ते सेंद्रिय शेती करायचे आणि ज्यामुळे आपल्याला बराचसा लाभही मिळायचा, त्यांना लाभ मिळायचा, त्यांचे आरोग्य बरोबर राहायचे.
त्या
पण आता काही वर्षांपासून पाहिलं तर आपण रासायनिक खतांचा वापर करून, फवाऱ्यांचा वापर करून कुठे ना कुठे स्वतःला आपण इजा पोहोचवत आहे.
आपलंच आयुष्य आपण घटवून घेतलेलं आहे.
जुन्या काळातले जे लोक होते सेंद्रिय शेती करत होते, त्यांचं दीर्घ आयुष्य जगले, ते शंभर शंभर पार केली त्यांनी.
अगदी बरोबर.
आपण जे खातो त्याच्यावरच आपल्या आरोग्य आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की सेंद्रिय शेती ही महिलांनी तरी जोर देऊन करायला पाहिजे आणि नवीन पिढीला प्रवृत्त करायला पाहिजे की तुम्ही इकडे वळा.
करायला पाहिजे आणि अगदी बरोबर. आणि हिंदीमध्ये म्हणताय की सेहत लाख नियामत, म्हणजे जर तुमचं शरीर प्रकृती चांगली असेल तरच तुम्ही सर्व काही करू शकता.
करू शकता.
आणि हे कधी होईल? जेव्हा तुम्ही पौष्टिक अन्न खाल तेव्हा.
खा.
तर मित्रांनो, आज आपल्या स्टुडिओला संगीता राजू बद्रे, ज्या स्वतः सेंद्रिय शेती करतात आणि त्यांनी महिलांना सुद्धा शेती करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. तर धन्यवाद संगीताताई, तुम्ही आज स्टुडिओमध्ये आलात आणि आपल्याकडून एक बरीच महत्वाची माहिती दिली. आपलं खूप खूप आभार. नमस्कार.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. मला वर अमरावती आकाशवाणीवर येऊन इथे बोलण्याची संधी मिळाली, त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
सखीनो, आताच आपण शेतीमध्ये महिलांचा सहभाग याविषयी संगीता राजू बद्रे यांची प्रशांत बैस यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. तर सखीनो, ही मुलाखत ऐकताना तुम्हाला त्यांचे अनुभव नक्कीच छान वाटले असेल. तर तर सखीनो, तुमच्याजवळ सुद्धा अशा प्रकारचे अनुभव असतील तर तुम्ही सुद्धा आम्हाला पत्रांद्वारे लिहून कळवू शकता. तर त्यासाठी आमचा पत्ता आहे द्वारा कार्यक्रम प्रमुख, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाजवळ, नवीन जिल्हा क्रीडा संकुलाच्या मागे, कॅम्प अमरावती. पिनकोड आहे चार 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 सहा शून्य दोन. तर सखीनो, मी आपली रेडिओ मैत्रीण प्रज्ञा इंगोले आजच्या नारी विश्व या कार्यक्रमातून आपली रजा घेते. नमस्कार.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.